52.5 आहे, मग परत सी मध्ये 52.5 आहेत, मग ड मध्ये जे आहेत 55.5 आहेत. अध्यक्ष महोदय, सरकारी नोकरी परवाच्या दिवशी आलं, सरकारी नोकरीमध्ये ओबीसी आरक्षण 27% असायला पाहिजे, 9.5% आहे. अध्यक्ष, आमचं म्हणणं याचा पाठपुरावा करा ना, आमचं आरक्षण द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. 27% तर 27% द्या, द्या ना, 9.5% अध्यक्ष महोदय. जे सारथीला मिळतोय ते महाज्योतीला द्या. आणि जो ओबीसीचा जो रिक्त पदाचा जो अनुशेष आहे हा 9.5% 37-27% तो अगोदर भरा, आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय. आता आपण वेगवेगळे म्हणतो किती टक्के हे आहेत ते टक्के, करा जात गणना अध्यक्ष महोदय, कोण नाही, प्रत्येक जण तर म्हणतो जात गणना करा. बीजेपीचे अध्यक्ष सुद्धा म्हणतात बावनकुळे जात गणना करा, आम्ही सुद्धा म्हणतोय, पवार साहेब म्हणतात, कोण सगळे म्हणतात. त्यांनी तुम्ही ठराव मांडला, मंजूर केला, करा जात गणना, बिहार करू शकतो ना आपण पण करा अध्यक्ष महोदय, आपल्याला कळेल तरी, कमी असेल तर कमी द्या.
भुजबळ साहेब, कन्क्लूड करायला लागेल.
नाही साहेब, मला मी आताची सुरुवात केली, प्लीज, माझी विनंती आहे साहेब, माझे हात जोड, with folded hand I request you sir,
नाही, शक्य होणार नाही. आपल्याला कन्क्लूड करायला लागेल. आपण विनंती केली म्हणून आपल्याला already 20 मिनिटं दिली आहेत.
sir with folded hand I request you sir, please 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 please.
आपण 10 मिनिटात conclude करा. 10 मिनिटात कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, आता बघा हायकोर्टामध्ये एक केस मांडण्यात आली, हे बाळासाहेब सराटे त्यांनी काय केस मांडली की हे सगळे ओबीसी जे आहेत भरलेले आहेत, आता हे सगळे बेकायदेशीर आहेत, त्यांना सगळ्या ओबीसीच्या कॅटेगरीतून बाहेर काढा. अरे वा, एकीकडून जे आहेत भरती होते आहे, काय कुणबी आहेत काय आहेत काय, आणि दुसरीकडून सगळ्या ओबीसीना बाहेर काढा कारण ते बेकायदेशीर आहे म्हणतात. अध्यक्ष महोदय, पंडित जवाहरलाल नेहरू त्यावेळेला सगळ्या राज्यांना सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा. कालेलकर आयोग त्यांनी फेटाळला होता, पण त्यांनी सांगितलं करा काय करायचं. त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांनी BD Deshmukh committee नेमली. 68 सालामध्ये वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना पहिलं आरक्षण मिळालं 14%, त्याच्यानंतर मंडल आयोगाचं झालं आणि त्याच्यामध्ये 27% आरक्षण मिळालं. ते 9 जज लोकांनी जे आहे त्याच्यामध्ये PB Sawant आपले अतिशय ज्ञानीग्रस्त जे आहेत महाराष्ट्रातले ते एक तिथे बसलेले होते 9 मध्ये, त्यांनी हे सगळं मंजूर केलं अध्यक्ष महोदय. आणि त्या वेळेपासून हे सगळं आहे. पण आता ते म्हणतात की यांना सगळ्यांना बाहेर काढा. अध्यक्ष महोदय, आमचं म्हणणं असं आहे की हे मी आता हे सगळं माहिती आहे आपल्याला, परत परत सांगत नाही कारण वेळ कमी आहे.
राज्यामध्ये अशांततेचं वातावरण आहे, हे म्हणतात, ते म्हणतात, ते म्हणतात, सगळं म्हणतात. कोणी केलं? मी केलं. अध्यक्ष महोदय, 2 महिने त्यांचा चाललं होतं. सुरुवातीला, ए भुजबळ तुला आरक्षण घेऊनच दाखवीन, नाही तुझा खुटाच उपटील. अरे पण मी काय केलं? मी तर गप्प बसलेलो आहे, मला काय माहीतच नाही कोण काय ते जरांगे कोण काय. मी आपलं तर कोण काय चाललंय यांचं, बोल बोल बोलले, फक्त भुजबळ भुजबळ भुजबळ. मी गप्प. अध्यक्ष महोदय, तुम्हाला काय सांगायचं, काय शिव्यांचा असा वर्षाव, काय मी तुम्हाला तो देतो ते सगळे कागद, काय तू वाचू शकणार नाही एवढ्या घाणेरड्या घाणेरड्या शिव्या. काय मुला बायकांना, आम्हाला सगळ्या सुनांना सगळ्यांना मेसेज, आम्ही तक्रार केली, काही नाही, तरी मी गप्प. परंतु ज्या वेळेला बीड पेटलं आणि आमदारांची सुद्धा घरं पेटली, जीव धोक्यात आले. अध्यक्ष महोदय, इतरांची सुद्धा हॉटेल पेटली, कोणाच्या असे 8-10 ठिकाणी एकाच वेळेला 200-200 400-400 लोकांनी कोड नंबर देऊन हल्ले करण्यात आले. अध्यक्ष महोदय, ज्याचं हॉटेल पेटलं ते सुभाष राऊत, ते माझ्यासमोर मंत्रालयात बसले होते. त्यांनी सांगितलं, अरे प्रकाश साळुंके साहेबांचं घर घर घर. मी म्हणतो, हो काय झालं? आणि मग मी SP ला फोन केला की त्यांचं चाललंय, ह्या माझ्या समोरच बसले राऊत, त्यांच्या पण हॉटेलवर जातील, काळजी घ्या, पोलीस पाठवा. 4-5 तासांनी पाहतो खलास. अध्यक्ष महोदय, ते संदीप क्षीरसागर, जयदत्त क्षीरसागर, वेगवेगळे आमदार आहेत ते. अहो, राष्ट्रवादीचं 3 माळ्याचं घर जाळलं, जयदत्त क्षीरसागरचं शिक्षण संस्थेचं ऑफिस जाळलं, त्यांच्या घरी गेले, बॉम्ब टाकले, पेट्रोल बॉम्ब टाकले, काय टाकले, धडाधड गाड्या उडाल्या, धूर झाला. त्यांच्या घरामध्ये एक पुतण्या काय आपलं योगेश आणि त्यांची बायको पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर्स, धूर एवढा, मरण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. पाठीमागच्या भिंतीजवळ जाऊन महिलांनी त्या मुलांना जे आहे वरती असं पाय धरून वरती केलं आणि पलीकडून उंच भिंतीवरून तिकडचे मुस्लिम समाजाचे लोक चढले आणि त्यांनी त्यांना ओढून घेतलं. अध्यक्ष महोदय, मेले असते तर? आपल्याला महाराजांनी हे नाही शिकवलं की आपल्याच लोकांवर, आपल्याच काय दुसऱ्या परक्यांच्या सुद्धा महिला असतील तर त्यांचे सुद्धा जीवाचं रक्षण करणं हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. अध्यक्ष महोदय, मी स्वतः सगळं पाहिलं. मी प्रकाश साळुंकेंच्या त्यांच्या सुद्धा घरी गेलो, ते आता काही म्हणत एवढे खबर म्हणजे एकाच वेळा कोर्ट नंबर, ते राख रांगोळी म्हणजे काय म्हणतात ते त्या हॉटेलमध्ये आणि इतर ठिकाणी गेल्यानंतर मला कळलं खरी राख रांगोळी म्हणजे काय असतं ते खऱ्या अर्थानं ते शब्द मी पाहिले. अध्यक्ष महोदय, तरी आपण म्हणणार की अशांतता भुजबळ करतोय, भुजबळ फक्त गेला तिथे आणि गेल्यानंतर राहवला नाही म्हणून मी संभाजीनगरच्या त्या एका हॉटेलमधून जे आहे सांगितलं की मी असं असं झालेलं आणि हे करा. पण हे का झालं, लोक का घाबरले?
याचं कारण मगाशी सांगितलं, काय खरं खोटं काय असतील ते पोलीस पाहतील. परंतु इथे जे काही होम मिनिस्टरने सांगितलं, ही गोष्ट मी तिथे गेल्यानंतर मला सुद्धा कळलं होतं अगोदर, नंतर काय सराटी त्या गावामध्ये काय झालं, जे लाठीमार झाला आणि नंतर दुसऱ्या दिवशी पवार साहेब गेले, पवार साहेब गेले, त्यानंतर उद्धवजी गेले, काय झालं? पोलीस त्यावेळेला सुद्धा आता तर 79 लोकांचा आकडा आला, म्हणजे दगडफेक झालेलीच आहे, महिला पोलिसांना मार लागलेलाच आहे आणि त्याच्यानंतर लाठीमार झालेला आहे. पोलीस, मी सुद्धा डिपार्टमेंट सांभाळले ना, आपले सगळे आमदार, पोलीस काय असे आले का मारत सुटतात काय कोणाला? पण अध्यक्ष महोदय, ज्यावेळेला एखाद्याची 80-80 पोलीस जर बरं हे खोटं असेल, हॉस्पिटलमध्ये जायचं, रेकॉर्ड घ्यायचं, कोण कोण त्या दिवशी ऍडमिट झाले समजेल ना. मग अध्यक्ष महोदय, लोक घाबरले आणि त्या बीडमध्ये जो करेल तो ज्याला करायचं ते करा, अशी परिस्थिती बनाना रिपब्लिक तयार झालं. तर अध्यक्ष महोदय, माझा आरक्षण, मराठा आरक्षणाला विरोध नाही, ते वेगळं द्या. माझा विरोध झुंडशाहीला आहे, माझा विरोध या जाळपोळीला आहे. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये सुद्धा आता आम्हाला म्हणतात की तो छगन भुजबळने आरक्षण खाल्लं. छगन भुजबळ आरक्षण शिकला, छगन भुजबळ शिकला लहान गरीब असताना, पण बाळासाहेब देसाई यांनी जे ते आर्थिक जे काही दिलं होतं आम्हाला, हा, तर त्या जेपी असायची, जेपी त्यावेळेला त्यांचं सर्टिफिकेट आम्ही एक महिना जाऊन त्यांच्या मागून एक सर्टिफिकेट घ्यायचो, दिलं आणि मग मी शिकलो. नंतर आरक्षण वगैरे जे आहेत आम्ही कोणीच घेतलं नाही. तर सगळं आरक्षण एकट्यानेच खाल्लं, एकट्यानेच खाल्लं. अरे एकट्यानेच काय खाल्लं, मी माझ्या मुलांनी नाही, कोणीच नाही. प्रश्न असा आहे की याच्यामध्ये 13% तर दलित आहे, 7% तर आदिवासी आहेत, 3% विमुक्त जाती आहेत, बेरड, कैकाडी, पारधी, भामटा, रामोशी 14 जाती, भज ब मध्ये NTB मध्ये 2.5% गोसावी, बेलदार, भराडी 37 जाती, भज क मध्ये 3.5% धनगर त्यांच्या तत्सम जाती, भज ड मध्ये 2% वंजारी जाती आणि गोवारी 2%, 17% शिल्लक आहे. आमचं म्हणणं असं आहे की 17% मध्ये 374 जाती आहेत. एक मोठी जात कुणबी आहे, तेली आहे, माळी आहे, सुतार, लोहार, कुंभार अनेक आहे. अध्यक्ष महोदय, याच्यात येऊन काय भेटणार? मगाशी आशिष शेलार यांनी सांगितलं की 10% आरक्षण मोदी साहेबांनी दिलं. त्याच्या अगोदर पाटीदार, गुजर, जाट आणि काय आंध्र प्रदेश कापू आणि काय ते समाज आहे तो, हा, पण ते जे आहेत त्या 10% ते झाल्यानंतर ते आंदोलन थांबले अध्यक्ष महोदय. आणि इथं सुद्धा महाराष्ट्रामध्ये 10% मराठा समाजाला आरक्षण मिळालं. त्यांनी जे सांगितलं ना की त्याच्यामध्ये आणखीन काय ते द्या आणि द्या ना ते मराठा समाजाला ते आरक्षण, तसं करता येईल ते पाहून घ्या तुम्ही. पण अध्यक्ष महोदय जे आहे, आम्ही एवढंच म्हटलं की बाबा आमचं आरक्षण थोडं आहे, तुम्ही काही येऊ नका. आणि अध्यक्ष महोदय, आपण इतर ठिकाणी जे आहे शेतीवाडीला सुद्धा दिलं, मिटिंग आहे, जाहीर सभा आहे, परंतु दुसऱ्यांचं शेताचं नुकसान केलं त्या लोकांनी, दिले पैसे द्यायला पाहिजे. पण मग कोट्यावधी रुपयांच्या घरं जाळण्यात आली, त्यांना सुद्धा द्या ना पैसे, सरकारनं पैसे. मी त्यांना सांगतोय, म्हणजे प्रकाश सोळंके असतील, ते संदीप क्षीरसागर असेल, हॉटेल असेल, कुणी असेल, द्या ना. ही माझी मागणी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शिंदे समिती स्थापन झाली, मला फोन केला, सांगितलं की बाबा असं असं आहे, निजामकालीन जे आहेत, म्हटलं द्या ना बाबा, आमचं काय म्हणणं नाही. जर कुणबी निघालं असेल, एखाद्याचं राहिलं असेल त्या भागात तर द्या, आम्ही दिलं अध्यक्ष महोदय. परंतु नंतर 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 ते म्हणाले नाही, वाढतच गेलं. पहिल्या दिवशी सांगितलं 5,000चा काहीतरी मिळाला आकडा, आणि म्हणाले की तेलंगणात निवडणुका जाता येत नाही, ऐकायला तयार नाहीत, उपोषण करते. 2 दिवसांनी सांगितलं 10,500, कॅबिनेटमध्ये आले 13,500, त्याच्या दुसऱ्या दिवशी आले आणखी 2,000. ठीक आहे, बरं ते नाही झालं, मग मराठवाड्यातील सर्व मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट द्या, ते झालं. मग त्याच्यानंतर सगळ्या महाराष्ट्रातील समाजाला कुणबी मराठा समाजाला कुणबी समाज मराठा सर्टिफिकेट द्या. आता असं म्हणून विचारलं मग काल पृथ्वीराज बाबांना, तुम्ही घेणार का? बाळासाहेब थोरात तुम्ही घेणार? शंभूराज तुम्ही घेणार का? अरे पण नसेल तर सांगा. एक नारायण राणे तरी बोलले की नाही, मराठा समाज हा मराठा समाज आहे, कुणबी कुणबी वेगळा समाज आहे. पण मग कशासाठी हा हट्ट की सगळ्यांना द्या? अध्यक्ष महोदय, आमचा विरोध यासाठी आहे की बाई संपूर्ण महाराष्ट्राची व्याप्ती तुम्ही करता. अगोदरच या महाराष्ट्रामध्ये ज्यांना पाहिजे त्यांनी घेतलेले आहेत, पण आता जाऊन ज्या पद्धतीने ते घेतले जातात अध्यक्ष महोदय, ते फारच अध्यक्ष महोदय सांगण्याच्या अतिशय चुकी. आणि काय निमगाव वगैरे तिकडचं कुणबी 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 कुणबी, त्याच्यामध्ये कोण सुतार आहे, कोण ब्राह्मण आहे, कोण वंजारी आहे, सगळ्या कुणबी लिहून टाकलं एकाने. हे माझ्याकडे कागद आहे. हे दुसरे जे आहेत त्याच्यामध्ये काय आणखीन चाललंय, पूर्वी आपल्या नावामध्ये छगन एक नाव, खालच्या याच्यामध्ये मग वडिलांचे नाव चंद्रकांत, मग खालच्या याच्यामध्ये आडनाव भुजबळ, म्हणजे 3 ओळी गेल्या, मग आडवी रेघ. पण त्याच वेळेला उभी पण रेघ येते आणि तिथे लिहितात जात. आता तिथे जात लिहिली समजा समजा सुतार, मग 2 ओळी शिल्लक राहिल्या वडिलांच्या पुढची आणि आडनावाच्या पुढची, तिथे लिहून टाकतात कुणबी.
You understand? हे सगळं माझ्याकडे या मी दाखवलं त्यांना, हे चाललंय असं. अध्यक्ष, हे आपण थांबवणार की नाही, हे थांबवा एवढंच मला म्हणायचं आहे. अध्यक्ष महोदय, मी अनेक वेळा सांगितलं, ह्या भारतीय संविधानाच्या 19व्या कलमानुसार आपल्याला कुणाला बंदी करता येत नाही. प्रत्येक गावामध्ये गावबंदी, गावबंदी. मी सांगतो, अरे यांना उठवा, हे काढा बोर्ड, जाऊ द्या आमदारांना, त्यांना कामं आहेत, त्यांना जाऊ द्या. जाऊ देत नाही कोणाला पण. म्हणजे केंद्रीय मंत्री त्यांच्यावर दगडफेक, आमदारांना, अनेक आमदारांना दगडफेक झाले, कशासाठी? पण याच वेळेला मग त्या दिवशी म्हणालो की ठराविक काही लोकांना मग संधी कशी काय मिळाली जायला आतमध्ये, हेही चुकीचं आहे. आणि मग संशयाला पालवी फुटते की बघ या लोकांना तुम्ही आतमध्ये येऊन देता, भाषण तुम्ही करता, करा, मग सगळ्यांना करा, एवढंच माझं म्हणणं. बरं, यांची मिटिंग तरी कधी? रात्री 12 वाजता, 1 वाजता. आम्हाला 10 वाजले का मुख्यमंत्री सुद्धा स्विच ऑफ, नियम नाही, काय नाही, काय चाललं अध्यक्ष महोदय? हे जे आहे आहे की नाही? काय तुम्ही तर वकीलच आहात, मग का नाही 1 महिन्याची सजा आहे का नाही त्यांच्यावर? जे जे लोक आता तरी ज्यांनी बोर्ड लावलेले आहेत ते बोर्ड काढून करा त्यांना 1-1 महिन्याची सजा. अध्यक्ष महोदय, शेंडी गावातली एक महिला, हा, ती फक्त काय ते आमच्या मिटिंगला आली, सरपंच महिला, गावबंदी. अरे गावबंदी बाहेर. एक नाभिक तुळशी गावातले, त्यांनी कोणाला तरी मतदान केलं नाही, बस खलास, घरदार साफ. एक खून झाला अध्यक्ष महोदय त्या पंढरपूर भागामध्ये. हा, एक आम्ही खूप कंप्लेंट केल्या, खून आहे तो, पण आत्महत्या दाखवली कशी? एक मुलगा आहे, त्याने काहीतरी पोस्ट केली होती, माफी पण मागितली. तो एक मुलगा दोरी आहे, झाड आहे, दोर लावण्यासाठी झाडावर चढला कसा? हा म्हटलं अरे खून आहे, कारवाई होत नाही. अध्यक्ष महोदय, दुःख हे आहे, मगाशी सांगितलं तुम्हाला, एखादी अशी भगिनी निघते अध्यक्ष महोदय, हे आता पोलिसांवर हल्ले होतात, हे सगळं आता आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही मला वेळ कमी म्हणजे थोडंसं मेहरबानी केली तर बरं होईल बाबा. मी काय परत परत मी परत पाहिजे तर या पूर्ण पूर्ण सेशनमध्ये बोलणार नाही बस.
भुजबळ साहेब, अर्धा तास झाला, 4 वाजून 1 मिनिटांनी चालू केलं आपण. नाही, पण या प्रस्तावावर बऱ्याचशा लोकांना बोलायचं असल्यामुळे अजून मॅक्सिमम 5 मिनिटात आपण थांबवा.
नाही नाही, एक 10 मिनिटं, 10 मिनिटं दे.
5 मिनिटात.
एक आणखीन एक बाबा, बरोबर ना, 10 मिनिटं चालली.
जालन्याला अध्यक्ष महोदय या जरांगेंची सभा, आमच्या झेडपीने काढले ऑर्डर की उद्यापासून उद्या मिटिंग आहे इथे जरांगेची, सगळ्या शाळा कॉलेज बंद. अरे म्हटलं हे काय, मुख्यमंत्र्यांची सभा असती, प्राईम मिनिस्टरची, शाळा कॉलेज बंद आहे आणि आता शाळा कॉलेज बंद कशी? आणि मग रात्री उशिरा त्यांनी ही ऑर्डर मागे घेतली. अध्यक्ष महोदय काय आता हे तर आहे, कालपासून चाललं हे आयोगाचं काय चाललंय? संजय सोनवणे, किलारीकर ॲडव्होकेट, प्राध्यापक लक्ष्मण हाके, निरगुडे राजीनामा दिला. ते स्वतःच सांगतात अध्यक्ष महोदय गूढ आहे का? ह्या सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय कोणी ना कुठेतरी पुढे कोर्टात जातील ना अध्यक्ष महोदय, लोकांना दाखवतील काय झालेलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय बाबा तुम्ही खूप चांगलं बोललात, पण मला असं एक म्हणायचं आहे की तुम्हाला असं नाही वाटत की तुम्ही त्यांना जाऊन सांगावं, उपोषण करते जे होते जरांगे, की बाबा ओबीसी आरक्षणातून काही तू मागू नको, त्यांना धक्का लावू नको, जाळपोळ करणं चूक आहे, जिवंत काडतुसं बाळगणं, त्यांच्यावर संबंध ठेवणं चूक आहे, पोलिसांवर हल्ला करणं चूक आहे, गुन्हे मागे घेण्यासाठी दबाव टाकणे चूक आहे, गावबंदी करणे चूक आहे, एका समाजाच्या मागणीसाठी शहर बंद करून सर्व लोकांना वेठीस धरणं चूक आहे, अमुक तारखेपर्यंतच आरक्षण द्या अशी बालिश मागणी करणं, शासनाला धमकी देणं चूक आहे, सरसकट कुणबीची मागणी करून आरक्षण मिळवण्याची प्रक्रिया हे असं करणं चूक आहे. आपण मुख्यमंत्री आहात. तुम्ही केलं असतं ना तर मला बरं वाटलं असतं, पण अध्यक्ष महोदय तुम्ही नाही केलं. अध्यक्ष महोदय, आता जरा थोडंसं हे सर्वोच्च न्यायालय 5 मे जयश्री लक्ष्मण पाटील केस 5 मे 21 सर्वोच्च न्यायालय 19 मध्ये काय म्हणताय सर्वोच्च न्यायालय? The modern history of Maharashtra is witness to the continued dominance of Maratha in its society and polity, as evident from the fact, for example, that in the post-independence period, the community provided the largest number of chief ministers during the full bench hearing on. What is that matlab? Bench had put the question to the representative of the Maratha community as to why, despite this being so many chief ministers and important ministers in the state, some of them also become important ministers in the central. None of them got or moved to get Marathas included in the list of BCs is eloquent testimony. Not only the fact that Marathas are not backward class, but also The wisdom and objectivity of this chief ministers, त्यांचं म्हणणं त्यांनी स्पष्ट मांडलेलं आहे. मी मराठीत पाहिजे तर ते सहज मराठीतच वाचतो, कळेल की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये समाजामध्ये मराठ्यांचा सतत वर्चस्व असलेलं आहे. स्वातंत्र्य काळात मराठा समाजाने सर्वाधिक मुख्यमंत्री दिले वगैरे वगैरे. मग त्यांनी असं म्हटलं की मराठांना एवढे मुख्यमंत्री झाले, केंद्रात मंत्री झाले, तरी सुद्धा त्यांना मराठा समाजांना बॅकवर्ड क्लासमध्ये त्यांनी समावेश करून घेण्यासाठी कसं त्यांना यश मिळालं नाही. त्यामुळे हे मागासवर्गीय नसून मुख्यमंत्र्यांचा शहाणपणाचा आणि वस्तुनिष्ठतेचा हा पुरावा आहे. सुप्रीम कोर्ट या सगळ्या मागच्या मुख्यमंत्र्यांना सांगताय की त्यांचा तो शहाणपणा आहे की त्यांनी ते नाकारलं. अध्यक्ष महोदय, पुढे असं झालंय, अध्यक्ष महोदय त्यांनी असं सांगितलं पुढे की काही लोकांनी कुणबी सर्टिफिकेट मिळाली, पण त्याच्यासाठी काही कोणी दावा किंवा युक्तिवाद केला नाही. समाजाच्या काही प्रतिनिधींनी, ऐका आता पुढे, हे आरोप बाजूला ठेवून खंडपीठाला याची जाणीव आहे की विविध गैरमार्गास जातीमधील काही अदूरदर्शी व्यक्ती दुर्दैवाने बनावट जात प्रमाणपत्रे मिळवण्याचा प्रयत्न करतात आणि भारतीय, बघा पुढे, भारतीय प्रशासकीय यंत्रणाच्या अनुषंगाने अशा विनंत्या स्वीकारणारे आणि जाणीवपूर्वक खोटे जात प्रमाण देणारे घटक सुद्धा दुर्मिळ नाही.
लवकर लवकर यांचं झालं की पटापट घेऊ. देतो. नावं सिक्वेन्स घ्यायला लागतं, सगळ्यांना माहिती आहे.
भ्रष्टाचाराच्या विविध प्रकाराप्रमाणे हा प्रकार सुद्धा अधिकाधिक धोकादायक बनत चालला आहे.
पार्टीने दिली आहेत. बघतो, प्रयत्न करतो.
काही सल्ल्यांमध्ये आयोगाने केंद्र आणि राज्य सरकारने हा धोका कशा प्रकारे टाळता येईल याचा सल्ला दिला आहे, पण खोटी जात प्रमाणपत्रे आणि त्याच्यावर आधारित खोटी जात ओळख हे समाजात घडणाऱ्या जाती ओळखीचे वास्तव मात्र बदलत नाही. वरील वस्तुस्थिती आणि स्थिती पाहता मराठा सामाजिक दृष्ट्या, प्लीज 5 मिनिटं आता आलं, संपत आलं, एवढंच आहे.
कन्क्लूड करा. मी आपल्या विनंतीला अगदी एक्सेप्शनल केस म्हणून ती 4 वाजून 36 मिनिटं झाली आहेत.
मी आता अध्यक्ष महोदय फालतू काय बोलत नाही.
4 वाजून 40 मिनिटावर आपल्याला थांबवायला लागणार. 4:40.
हे बा, त्यांनी असं सांगितलं अध्यक्ष महोदय की पुढे ऐका, मराठा सामाजिकदृष्ट्या मागास समुदाय नसून तो सामाजिकदृष्ट्या प्रगत आणि प्रतिष्ठित समुदाय असल्याचे खंडपीठाला आढळून आले. त्यामुळे महाराष्ट्रासह मागासवर्गीयांच्या केंद्रीय यादीत मराठा जातीचा समावेश कुणबीसोबत करण्यास विनंती नाकारली गेली पाहिजे. किंबहुना मराठा हा महाराष्ट्राच्या मागासवर्गीयांच्या केंद्रीय यादीत कुणबीसोबत संयुक्तपणे किंवा स्वतःच्या स्वतंत्र अस्तित्वात समाविष्ट करणे योग्य नाही. आता हे सगळं झालं. अध्यक्ष महोदय, इथे जे आहे मी आता या शिव्या तुम्हाला ज्या आहेत, तुम्हाला वाचून दाखवा,
नको नको वाचून दाखवू, तुम्ही पटलं ते.
तुम्ही वाचा अध्यक्ष महोदय, तुम्हाला सुद्धा कळेल. अध्यक्ष महोदय,
भुजबळ साहेब, तुम्ही माझ्याकडे पाठवून द्या. त्या जर अनपार्लमेंटरी असतील तर मी वाचून दाखवणार नाहीत.
एक मिनिट. अध्यक्ष महोदय आता ऐका, जरांगे साहेबांचा पुन्हा हल्ला बोल, मी त्याचा कार्यक्रमच करतो, म्हणजे माझा
आता तिथलाच येणार नाही, हे मार.
शेवटचा आता अध्यक्ष महोदय, आमच्या हातात दंडुके सरकारला पायाखाली तुडवू शकतो, भुजबळांनाही पाहून घेऊ.
आता नको. आता काय हे डिस्टर्ब झालं ना तर खूप अवघड होणार. आता नको, सेन्सिटिव्ह आहे, नंतर देतो.
अध्यक्ष महोदय, एकदा आरक्षण मिळू द्या, भुजबळाचा कार्यक्रमच करतो. आता शेवटचा एकच मिनिट. अध्यक्ष महोदय, 24 डिसेंबरला फिरताय ते तुमच्या काय म्हणता समाज माध्यमावर, 24 डिसेंबरला नाशिकला Bhujbal knowledge city, Bhujbal farm, ज्यांना कोणाला हे पाहायचं आहे त्यांनी नावं कळवावी किंवा कोण कोण पाहू इच्छितात बघा. म्हणजे माझ्यावर हल्ला करण्याची तयारी सुरू झालेली आहे. होणार. प्रकाश सोळंकेचं झालं, संदीप क्षीरसागरचं झालं, कोण जायला तयार नाही, आमचं सुद्धा होईल. कोणी यावं अशी अपेक्षा नाही, जे काय व्हायचं ते होईल. पण अध्यक्ष महोदय, त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय, त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय, कालपासून मी सकाळी उठलो आणि पाहिलं, अरे पोलीस का वाढवता रे, कशाच काय झाली गडबड, काय झाली? सांगितलं वरून इनपुट आलेलं आहे की भुजबळाला गोळी मारली जाईल. पोलिसांचा रिपोर्ट, पोलीस मारा, हरकत नाही, मला तयार आहे अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय, मला म्हणायचं हेच की हे जे आपलं चाललेलं आहे, मराठा आरक्षणाला माझा विरोध नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या, ही झुंडशाही थांबवा. आज छगन भुजबळ आहे, उद्या आणखी कोणी, प्रकाश सोळंके झाला, क्षीरसागर झाला, आणखी झाला, आता भुजबळ होईल, मग हे होईल, मग ते होईल, मग ते होईल, आणि आपण सगळे गप्प बसणार आहोत. काही त्याच्यावर बोलणार नाही, कोणी त्याचा धिक्कार करणार नाही, कोणी त्याचा निषेध करणार नाही, कोणी त्यांना बघायला जाणार नाही ज्यांची घरं जळतील त्यांना. अध्यक्ष महोदय, काय करणार आपण महाराष्ट्र? आपण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये हे आपण सगळं पाहणार आहोत का? कोणी याच्यावर बोलणार नाहीत का?
धन्यवाद, धन्यवाद.
हाच या महाराष्ट्रासमोर आज माझा प्रश्न आहे. धन्यवाद.